Makar rashi मे 2025चे मासिक Rashifal. Makar rashi, वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार मे महिना तुमच्यासाठी खूप खास असणार आहे, कारण या महिन्यात अनेक मोठे ग्रह त्यांची राशी बदलणार आहेत. मे महिन्यात बुधासोबतच शुक्र, सूर्य, गुरु आणि राहू केतू देखील त्यांच्या राशी बदलणार आहेत, ज्याचा परिणाम निश्चितच दिसून येणार आहे. मे महिन्याच्या सुरुवातीला म्हणजेच 7 मे रोजी बुध ग्रह मेष राशीत प्रवेश करेल आणि 23 मे रोजी वृषभ राशीत प्रवेश करेल. याशिवाय ते 18 मे रोजी मेष राशीत देखील अस्त करेल. यासोबतच सुमारे एक वर्षानंतर देवांचा गुरु गुरु देखील 14 मे रोजी मिथुन राशीत प्रवेश करेल. 18 मे रोजी राहू कुंभ राशीत प्रवेश करेल आणि केतू सिंह राशीत प्रवेश करेल आणि महिन्याच्या शेवटी शुक्र मेष राशीत प्रवेश करेल. ज्योतिषांच्या मते मे महिना Makar राशीच्या लोकांचे भाग्य उजळू शकतो. चला तर मग जाणून घेऊया Makar राशीचे मे 2025चे मासिक Rashifal कसे असणार आहे. Makar rashi, भूतकाळापासून सुरू असलेल्या समस्या आता कमी होतील. करिअरमध्ये स्थिरता येईल. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, पण खर्चावर नियंत्रण ठेवा. तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. तुमच्या कारकिर्दीत तुम्हाला चांगली कामगिरी मिळू शकेल. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडथळ्यावर मात करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. नोकरी करणाऱ्यांना काही प्रवास करावा लागू शकतो. करिअरच्या दृष्टिकोनातून हा महिना तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. या महिन्यात कोणताही नवीन उपक्रम सुरू करण्याऐवजी सध्याच्या परिस्थितीवर लक्ष केंद्रित करा. यामुळे योग्य सुव्यवस्था राखली जाईल. तुम्हाला एखाद्या खास व्यक्तीला भेटण्याची संधी मिळेल आणि तुमचा आत्मविश्वासही वाढेल. कोणत्याही स्पर्धा परीक्षेत यश मिळवून तरुणांना नोकरी मिळणे शक्य आहे. तथापि नातेसंबंधांच्या बाबतीत समन्वय राखण्याची गरज आहे आणि राग आणि घाईवर नियंत्रण ठेवावे लागेल. करिअरसाठी हा चांगला काळ आहे. व्यवसायाशी संबंधित कोणतेही नवीन काम सुरू होईल आणि तुम्ही तुमच्या शहाणपणा आणि क्षमतेने समस्या सोडवू शकाल. नातेसंबंधांमध्ये पती पत्नींमध्ये नाते गोड असेल आणि घरात आनंदी वातावरण असेल. ग्रहस्थिती पाहता Makar राशीला या महिन्यात शुभ परिणाम मिळतील. तुम्हाला आपल्या उन्नतीसाठी हा महिना उपयुक्त असेल. तुमच्या करिअरमध्ये काही समस्या जाणवू शकतात, पण तुम्ही संयमाने त्या दूर करू शकाल. फक्त तुम्हाला आपल्या सहकाऱ्यांशी मिळून मिसळून काम करावे लागेल. आपल्या वरिष्ठांच्या अपेक्षा पूर्ण कराव्या लागतील, त्यामुळे थोडा ताण जाणवेल. तुम्ही नोकरीसाठी धडपड करत असाल तर तुमच्या मेहनतीचे योग्य फळ मिळेल. तुम्हाला संयम आणि सातत्य ठेवावे लागेल. व्यावसायिकांना हा महिना संमिश्र फलदायी ठरेल. तुम्ही कोणतीही घाई करू नका. आपल्या ग्राहकांशी संबंध मजबूत करा. तुम्हाला येणाऱ्या अडचणीवर मेहनत आणि चिकाटीने मात करा. Makar राशीच्या विद्यार्थ्यांना मे महिना सकारात्मक ठरेल. तुमच्या इच्छा पूर्ण होतील. शिक्षणाविषयी एखादा चांगला निर्णय घ्याल, जो भविष्यासाठी खूप लाभदायक असेल. तुम्हाला तुमच्या गुरुजनांचे उत्तम मार्गदर्शन आणि आशीर्वाद लाभेल, ज्यामुळे तुम्ही उत्तम यश प्राप्त करू शकाल. Makar राशीच्या व्यक्तींनी या महिन्यात खर्चाबाबत अधिक सावधगिरी बाळगावी.
तुमचे घरगुती गरजा, वाहन, मेडिकल तसेच आणखी अनावश्यक खर्च वाढू शकतो. त्यामुळे पैशांच्या बाबतीत अधिक सजगता बाळगावी. बचतीचे नवीन मार्ग शोधा. गुंतवणूक करताना पूर्ण चौकशी करून करा. Makar राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील. तुम्हाला जुन्या त्रासातून आराम मिळेल, पण तुम्ही कामाचा ताण घेतल्यास तुमच्या आरोग्यात बिघाड होऊ शकतो. त्यामुळे खाण्यापिण्याची पथ्ये पाळा. अधिक ऊर्जा देणारे पदार्थ खा. आपले आरोग्य जपा. तुमच्या घरातील वातावरण सकारात्मक ठेवा. Makar राशीच्या कुटुंबात एखादे शुभ कार्य घडू शकते, ज्यामुळे घरात प्रसन्नता राहील. मुलांची प्रगती होईल. वडीलधाऱ्यांची योग्य काळजी घ्या. Makar राशीच्या प्रेमी जोडप्यांना हा महिना शुभ असेल. तुमच्या प्रेमविवाहाला संमती मिळेल. तुम्ही लग्नाचा विचार करू शकता. Makar राशीच्या जोडप्यांना एकमेकांसोबत फिरायला वेळ मिळेल. तुमच्यात प्रेम आणि संवाद होईल. Makar rashi या महिन्यात प्रवासाचे अनुभव नेहमीपेक्षा अधिक आत्मपरीक्षणात्मक असू शकतात. चिंतन आणि पुनरुज्जीवनासाठी वेळ देणाऱ्या सहलींचा विचार करा. लहान सहली तुम्हाला एक नवीन दृष्टिकोन देऊ शकतात आणि नित्यक्रमातून विश्रांती घेऊ शकतात. प्रवास करताना संभाव्य ताण कमी करण्यासाठी व्यवस्थित राहा. सांस्कृतिक अन्वेषण किंवा निसर्ग संवर्धनाला प्रोत्साहन देणारी पसंतीची ठिकाणे असे अनुभव तुमच्या मानसिक आरोग्याला फायदेशीर ठरतील आणि अत्यंत आवश्यक असलेली शांती आणि प्रेरणा देतील. Makar rashi, सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा आत्मविश्वास कायम ठेवा. स्वतःची तुलना इतरांशी करणे आणि तुम्ही मागे पडत आहात असे वाटणे सोपे आहे, विशेषतः जेव्हा मूर्त निकाल उशिरा मिळतात. परंतु हे समजून घ्या की यश म्हणजे धावणे नाही, ती एक मॅरेथॉन आहे. तुमचे ध्येय साध्य करण्याच्या तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि तात्काळ समाधानापेक्षा स्थिर प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. Makar rashi, हा महिना तात्काळ निकालांचा पाठलाग करण्याऐवजी यशाचा पाया रचण्याचा आहे. तुम्ही घेतलेले प्रत्येक निर्णयाचे, प्रत्येक कृतीचे आणि प्रत्येक युतीचे तुमच्या भविष्यावर परिणाम करणारे लहरी असतील. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा, धोरणात्मक राहा आणि तुम्ही आता करत असलेली प्रगती लवकरच मूर्त यशात रूपांतरित होईल यावर विश्वास ठेवा. तुमचा शांत दृढ निश्चय तुम्हाला वेगळे करेल. बांधत राहा, विश्वास ठेवत राहा आणि निकाल नक्कीच येतील. या महिन्यात तुमच्यासाठी भाग्यशाली रंग हा हिरवा आणि तपकिरी असेल. भाग्यशाली महिन्याचे अंक ही 8, 14 आणि 22 असेल. एकंदरीत Makar राशीसाठी हा महिना उत्तम असणार आहे.